नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत की फुलंब्रीच्या तुरीच्या शेंगा निघाल्या गुजरातला. फुलंब्रीच्या ज्या तुरीच्या शेंगा आहेत त्या महाराष्ट्रामध्ये विविध जिल्ह्यांमध्ये तर विक्री केल्या जातातच, परंतु त्याचबरोबर महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा त्या विक्री केल्या जातात. मित्रांनो, तूर म्हटलं की ते कोरडवाहू पीक समजलं जातं आणि तूर घेणारा शेतकरी हा फारसा काही विकसित समजला जात नाही, म्हणजेच तो शेतीच्या दृष्टीनं मागास समजला जातो. परंतु छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील शेतकऱ्यांनी ही जी पारंपरिक आपली विचारसरणी आहे त्याला फाटा देत तूर या पारंपरिक पिकाचंच व्यावसायिक पिकामध्ये कसं रूपांतर केलं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण पूर्ण व्हिडिओ पाहावा, तसेच व्हिडिओ पाहिल्यानंतर या चॅनलला सबस्क्राईब करावं, म्हणजे चॅनलचं सब सदस्यत्व घ्यावं आणि व्हिडिओला लाईक करावं.
मित्रांनो नमस्कार, आपल्या सर्वांचं या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत. आपण इथं बघत असाल की या ठिकाणी तुरीची मोठ्या प्रमाणात खरेदी होत आहे, कच्च्या तुरीची. आणि परेशजी खंडेलवाल जे आपल्या फुलंब्रीचे व्यापारी आहेत ते या तूर या जे पारंपरिक पीक होतं या पारंपरिक पिकाला व्यावसायिक स्वरूप देत आहेत. आणि या फुलंब्रीची तूर आता कुठं कुठं नेऊन ते विकत आहेत हे आपल्याला कळेल त्यांच्या बोलण्यावरून. परेशजी, आता ही तूर कुठे जात आहे?
हे तूर चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, इकडे गुजरात, पूर्ण गुजरात, अहमदाबाद, बरोडा, सुरत, इकडे सगळीकडे जाते. ही खाण्यासाठी वापरण्यात येते.
ओके ओके तर आपल्याला हे लक्षात आलं असेल की ही महाराष्ट्राची फुलंब्री, संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुका आहे. या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात लोक तुरीची लागवड करतायत आणि कच्ची तूर ही महाराष्ट्रामध्ये तसेच महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा जाऊन विकल्या जात आहे आणि त्यामुळे शेतकऱ्याला सुद्धा एक चांगलं नगदी उत्पन्न त्यांच्या हातामध्ये मिळत आहे. आपण आता जाणून घेऊया की नेमका काय भाव याच्यामध्ये असतो, तुरीच्या कच्च्या तुरीला काय भाव मिळतो साधारण?
हे सुरुवातीला एकशे तीस रुपयांनी खरेदी केली आम्ही.
ओके.
आजचा हिचा भाव पंचेचाळीस चाळीस रुपये आहे.
ओके.
सुरुवातीला थोडा कमी माल निघतो म्हणून जास्त असतं. हे मार मार्केटमध्ये जर भाव कमी जास्त चालू असतो.
तर आपल्याला लक्षात आलं असेल की साधारणतः एक पन्नास रुपयाच्या आसपास सरासरी भाव या तुरीला मिळतोय.
हो, राहतो राहतो पन्नास हजार.
आणि हे किती महिने चालतं उत्पन्न?
हे दोन महिन्याचं सीझन असते.
दोन महिन्याचे सीझन. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं काय मत आहे याच्याविषयी?
अं, खूप चांगलं उत्पन्न मिळतं, कमी खर्चामध्ये जास्त पैसे मिळतात त्यांना.
ओके. आणि हे लोक तिकडे कशासाठी वापर करतात याचा? आता खाण्यासाठी जात आहेत.
हे खाण्यासाठी जाते सगळं ते. हा हा.
तर काही शेतकरी सुद्धा या ठिकाणी उभे आहेत. तर आताच हा जो वाघ नावाचा शेतकरी आहे, तर काय मत आहे तुझं याच्याविषयी?
हां,
पंचेचाळीस किलो, पंचेचाळीस रुपये किलो दिला आता.
ओके. तर तुम्हाला चांगलं उत्पन्न मिळत आहे का?
हा.
तर तुम्ही जे अगोदर तुरीचं तूर डाळ करायचे तर त्याच्यापेक्षा कच्च्या तुरी जे विकतायत तर काय फरक आहे याच्यामध्ये?
हा. हा. नाही, याच्यात फायदा जास्त आहे, कारण की ओलं ओलं मालचं वजन जास्त भरतं आणि कच्च्या मालाचं जर आपण डाळ करायची, डाळ शिजवायची, त्याला प्रक्रिया खूप आहे.
हां, ओके, हां,
याला प्रक्रिया कमी आहे आणि कमी खर्चिक उत्पन्न आहे.
ओके, हां.
हे सगळ्याला एक एकरी हे जवळपास पंधरा क्विंटलच्या आसपास माल निघतो, पंधरा ते वीस क्विंटलच्या जवळपास.
एकरी काय काय उत्पादन होतं आणि उत्पन्न आणि पैसे किती मिळतात, म्हणजे उत्पन्न किती होतं?
उत्पन्न त्याचं एक लाख, एक लाख सव्वा लाखापर्यंत जातं.
आपलं आपलं नाव काय?
माझं आतिश नागरे.
आतिश नागरे यांचं आपण मत ऐकलं की बा एक ते सव्वा लाख रुपये हे पारंपरिक जे पीक आहे त्या पारंपरिक पिकापासून सुद्धा मिळतं. आपण त्या दिवशीच बजमाळी मामाची सुद्धा मुलाखत घेतली होती, ते सुद्धा आपली तूर घेऊन या ठिकाणी आले आहेत. काय मामा, तुम्हाला का जो भाव मिळाला आहे त्याच्याविषयी आनंदी आहेत का तुम्ही?
भाव मिळाला सर पंचेचाळीस रुपये, पर जरा सरा सरासरी आहे ना.
जर ते जास्त मिळायची अपेक्षा होती तर चांगलं.
जास्त साठ सत्तर असला तर थोडं एक लाखापर्यंत उत्पन्न होतं एक एकरमध्ये.
हां, ओके. हां, आज तुम्हाला थोडा आनंद वाटतो की नाही थोडा?
हा, थोडा तर हा राहतच चालू राहत.
हां, तर मामाला थोडा जास्त भावाची अपेक्षा होती, परंतु बाजारामध्ये सुद्धा भाव चढत उतरत राहतात.
हा,
परंतु एकंदर डाळ करून विकण्यापेक्षा कच्ची तूर विकलेली कधी सुद्धा चांगली. हे असं सर्व फुलंब्री तालुक्यातील हे जे शेतकरी आहेत ते या पद्धतीनं या पारंपरिक पिकाचं व्यावसायीकरण करतायत.
चांगली आहे.
धन्यवाद. Cameraman doctor Pandurang Kalyankar, Phulambri.